नमस्कार, आजचा आपला विषय आहे तारुण्यपिटिका म्हणजे पिंपल्स. तारुण्यपिटिका हे नावच याच्यामुळे आले की ह्या तारुण्यात पदार्पण केल्यावरच येतात, त्यामुळे ह्याचा वयोगट आहे तो आहे पंधरा ते पंचेचाळीस. आणि ह्यामध्ये पिंपल्स असतात किंवा मग ब्लॅक हेड्स असतात, व्हाईट हेड असतात किंवा मग सिस्ट म्हणजे जाड झालेली स्किन असते. एकाच जागी सतत पिंपल्स येऊन येऊन तिथला स्किन जाड झालेली असते आणि मग तिथेच परत परत पिंपल्स येत राहतात किंवा ऍटलिस्ट तो भाग दुखरा असतो. आता हे जे तारुण्यपिटिका असतात ते आपल्याला कुठे आढळतात तर चेहऱ्यावर, विशेषतः हनुवटीवर, त्याच्यानंतर छातीवर, पाठीवर आणि हातांवर, विशेषतः दंडांवर. आता हे होतात कशामुळे तर वयात येत असताना जे हॉर्मोनमध्ये बदल होत असतात त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या ऑइल ग्लँड, ज्या तैलग्रंथी असतात स्किनच्या खालच्या लेअरमध्ये असते, त्याच्यामधलं सिक्रिशन्स वाढतं, तेलाचं प्रमाण वाढतं आणि मग हे तेल जे आहे ते शरीरावर जे बॅक्टेरिया प्रेझेंट असतात त्याच्याशी इंटरॅक्ट होतात आणि त्यामुळे तिथे इन्फेक्शन होतं आणि पस तयार होतो. तर ह्या गोष्टी वाढण्यासाठीची काय कारणं आहेत तर ज्या वेळेला पोल्युशन जास्त असतं किंवा ज्या वेळेला ह्युमिडिटी म्हणजे हवामानातली आर्द्रता जास्त असते अशा वेळेला, किंवा मग ज्या वेळेला तुमचा hormonalimbalance जास्त आहे अशा वेळेला, किंवा तुम्हाला जर सतत ते पिंपल्सला हात लावून ते फोडायची सवय आहे तर त्याच्यामध्ये हे प्रॉब्लेम वाढत जातो. असं बघितलं गेलेलं आहे की साधारण ऐंशी टक्के लोकांना पिंपल्सचा त्रास होत असतो. आणि तुमची आपली जी स्किन असते ना ती पोरस असते म्हणजे सच्छिद्र असते. तर हे जे पोर्स असतात ते जेव्हा ब्लॉक होतात त्यावेळेला acne इन्फेक्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर हे इन्फेक्ट कशामुळे होत असतात किंवा हे जे पोर्स आहेत ते कशामुळे ब्लॉक होत असतात तर एक तर पहिलं कारण म्हणजे बॅक्टेरिया आहे, त्याच्यानंतर सीबम, जेव्हा ऑइल सिक्रेशन वाढतं त्यावेळेला तिथे सीबम जमा होतं आणि त्याच्यामुळे पण ते पोर्स ब्लॉक होतात. त्याचबरोबर डेड स्किन आहे त्या जर तिथे जमा झाल्या तर त्याच्यामुळे सुद्धा हे पोर्स क्लॉग्ड होत असतात, ब्लॉक होत असतात आणि त्याच्यामुळे पिंपल्स इन्फेक्ट होत असतात. तर आता ह्याच्यासाठी उपाय काय तर भरपूर पाणी पिणे हे खूप महत्वाचं आहे आणि त्याच्याबरोबर होमिओपॅथीमध्ये अतिशय चांगले उपचार ॲक्नेसाठी आहेत, अवेलेबल आहेत. मी अशासाठी म्हणेन कारण होमिओपॅथीमध्ये आम्ही फक्त बाहेरून लावण्याची औषधं देत नाही तर त्याच्याबरोबर ते तुमचं मूळ कारण आहे म्हणजे hormonalimbalance ते ट्रीट करण्यासाठी सुद्धा औषध दिलं जातं आणि त्याच्यावरच रादर आम्ही जास्त भर देतो. कारण तुमचं मूळ कारण जेव्हा ट्रीट होतं त्यावेळेला तुमचा इम्बॅलन्स जेव्हा हॉर्मोन जेव्हा बॅलन्स होतात त्यावेळेला पिंपल्स तैलग्रंथीमधून तेल येण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे पर्यायाने स्किन क्लॉग होण्याचं प्रमाण कमी होतं आणि पिंपल्सचं प्रमाण कमी होत राहतं. आणि मग हे बरे व्हायला लागले की मग आम्ही बाहेरून लावायचं औषध देतो, ज्यामुळे तुमच्या स्किनला जर काही डाग आले असतील तर ते निघून जातात. बऱ्याचदा माझ्याकडे असे पेशंट येत असतात की त्यांनी आधी बऱ्याचशा वेगवेगळ्या पॅथीमधनं औषधं घेतलेली असतात आणि त्यांना फक्त बाहेरून लावायची औषधं दिलेली असतात, साबण दिलेले असतात, पण त्याच्यामुळे होतं काय की तुम्ही ट्रीटमेंट चालू असते तोपर्यंत त्यांना लगेच दोन तीन दिवसात फरक येतो, पण मूळ कारण हे ट्रीट न केलं गेल्यामुळे त्यांना पुन्हा नवीन नवीन ठिकाणी पिंपल्स येत राहतात. तर जेव्हा आपण एक साधी गोष्ट आहे की जेव्हा आपण एखादी गोष्ट दाबायचा प्रयत्न करतो बाहेरून काहीतरी लावून, तेव्हा ती उफाळून वर येते आणि जेव्हा उफाळून वर येते तेव्हा ती जास्त फोर्सफुली वर येते. तर ह्या अशा सप्रेसिव्ह ट्रीटमेंटच्या फंदात न पडता तुम्ही जर होमिओपॅथिक ट्रीटमेंट द्याल तर तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तुम्ही आमच्या क्लिनिकला जरूर भेट करून याविषयी अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. हे होतं आजच्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.